कोल्हापूरची बरीच अशी जनता आहे, अगदी Kagal तालुक्यातले ते सुद्धा जिल्ह्याच्या बाहेर आहेत, तर यांच्यासाठी काय नेमकं आता अशा मतदारांसाठी तुम्ही नेमकं काय तुमच्या पुढे करण्याचं ठरवलं, काय नेमकी तुमची रणनीती त्यांच्यासाठी असणार आहे?
एक विजनबद्दल मी ऑलरेडी आपल्याला मुद्दा मांडला. मी आज या Kagal गडहिंग्लज उत्तूर जनतेच्या लोकांना सांगतो की आपल्याला आता ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी, सुराज्यासाठी, परिवर्तनासाठी आणि आपला आपला कोंढाणा परत घेऊन जाण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली आपण ही इलेक्शन लढतोय. मला लोकसेवक म्हणून सर्वसामान्य माणसांची सेवा करायचे संस्कार माझ्या रक्तात आहे. आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. ही इलेक्शन कोणाला संपवण्यासाठी नाही, ही इलेक्शन ह्या परिसराच्या विकासासाठी आहे. ही इलेक्शन निष्ठा विरुद्ध निष्ठेचे सौदागर अशी इलेक्शन झालेली आहे आणि निष्ठा किती मोठी असते ही येत्या काळामध्ये हे मतदारसंघ दाखवेल आणि आपला लोकसेवक म्हणून एक काम करायचे, आपल्या या कुटुंबाच्या सदस्य समरजीतला संधी द्याल अशी मी त्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो.
Zee चोवीस तास.